जय ख्रिस्त. मी एक व्हिडिओ बनवलेला होता, देवात असूनही दुःख का? त्याचाच हा दुसरा भाग आहे. या जगामध्ये देवाने आपणासाठी क्लेश, दुःख, अग्निपरीक्षा का ठेवल्या आहेत? का आपणाला या जगामध्ये परीक्षेतून जावं लागतं? प्रकटीकरण 12:4 सांगते, स्वर्गातील एक तृतीयांश लुसिफर बरोबर पडला. हे फक्त देवदूत नव्हते, तर ते देवाच्या स्वर्गीय व्यवस्थेचा भाग होते. जेव्हा ते पडले तेव्हा स्वर्गातून काहीतरी फाडूनच निघालं. स्वर्गाचा एक तृतीयांश अक्षरशः ओरबडून गेला. पण लक्षात ठेवा, देव कधीच आपल्या राज्याला अपूर्ण ठेवत नाही. त्याने हरवलेल्यांच्या जागी नवीन देवदूत निर्माण केले नाही. त्याने फक्त त्या फटीवर शिक्का मारून तो पुढेही गेला नाही. तो एक नवा समूह तयार करतोय, स्वर्गातून नव्हे तर पृथ्वीवरून. म्हणूनच अग्नी महत्त्वाचा आहे, कारण बंडखोरीमुळे जे हरवलं ते शुद्धीकरणातून पुन्हा परत मिळणार आहे. ते त्या लोकांद्वारे नाही जे स्वतःला मोठं समजतात, तर त्यांच्या हातून जे अग्नीमधून जातात आणि तरीही देवालाच निवडतात. जखर्या 13वा अध्याय 8 ते 9 या वचनात असे लिहिले आहे, 2/3 कापून टाकले जातील आणि नष्ट होतील, पण तिसरा भाग अग्नीतून नेला जाईल. ते माझं नाव हाक मारतील आणि मी त्यांना उत्तर देईन. ही भविष्यवाणी आहे. तो एक तृतीयांश फक्त वाचत नाही, ते अग्नीमधून बाहेर येतात, पारखले जातात, शुद्ध केलेले आणि देवासाठी वेगळे ठेवलेले. ते आपली ताकद सिद्ध करत नाहीत, ते हे दाखवत आहेत की ते पूर्णपणे देवाचे आहेत. जेव्हा ते या परीक्षेतून जातात, महत्त्वाकांक्षेने उचलले गेलेले नाहीत, त्यांना समर्पणात घडवलं गेलं आहे. लुसिफर पडला कारण त्याला महिमा हवा होता, पण अधीनता नको होती. तो देवाजवळ होता, पण त्याचं भय नव्हतं. आज जो एक तृतीयांश उभा केला जातोय ते अग्नीमधून अधीनता शिकत आहेत, जेणेकरून ते अधिकारात चालू शकतील. पण पुन्हा बंडखोरी होणार नाही. हे सगळं देवासाठी खूप वैयक्तिक आहे. तो आपल्याला घाबरविण्यासाठी किंवा आपला नाश करण्यासाठी तो आपल्याला अग्निपरीक्षेतून जाऊ देत नाही. तो स्वर्गातून चोरलं गेलेलं परत मिळवत आहे. तो एक तृतीयांश फक्त न्यायासाठी नाही, तो पूर्णतेसाठी आहे. देव या परीक्षेतून परिपूर्णता किंवा पुनर्स्थापना करत आहे. देव परत एकत्र करत आहे जे बंडखोरीने फाडून टाकलं होतं. यहेज्केल 28मध्ये लिहिलं आहे, लुसिफर एकेकाळी अग्नीच्या दगडांमध्ये फिरत असे. त्याच्याकडे प्रवेश होता, अधिकार होता, महिमा होता, पण त्याने ते सगळं गमावलं. आज देव शिल्लक राहिलेल्या लोकांना अग्नीतून बोलावत आहे, त्या जागा पुन्हा ताब्यात घेण्यासाठी ज्या लुसिफरच्या बंडामुळे रिकाम्या झाल्या. 1 करिंथ 6:3 सांगते, तुम्हाला माहीत नाही का की तुम्ही देवदूतांवर न्याय कराल? प्रियांनो, देवाने आपल्याला फक्त वाचवण्यासाठी तारण केलं नाही, तो आपल्याला सिंहासनावर बसवण्यासाठी शुद्ध करत आहे, तिथे जिथे कधी बंडखोरी राज्य करत होती. तो उगाचच आपल्याला संकटातून, परीक्षेतून नेत नाही आहे, तो आपल्याला तयार करत आहे एका मोठ्या कार्यासाठी, एका मोठ्या जागेसाठी तो आपल्याला तयार करत आहे. शत्रू अशा विश्वासणाऱ्याला घाबरत नाही जो परीक्षेतून, संकटातून सुटका शोधतो. शत्रूला खरी भीती त्या लोकांची आहे जे अग्नीतून जातात, परीक्षेतून जातात, त्यातून पास होतात आणि तरीही आपल्या जीवनातील संकटांच्या वाळवंटात देवाची स्तुती करतात. कारण हेच लोक त्या जागी बसणार आहेत जिथून शत्रू पडला. म्हणून जे लोक आपल्या जीवनातील वाळवंटी प्रदेशात आहेत, जे आपल्या आत्मिक वैराण भूमीमध्ये आहेत, विल्डरनेसमध्ये आहेत, ते तयार होत आहेत. प्रकटीकरण 8 ते 9 अध्यायामध्ये पुन्हा तोच पॅटर्न दिसतो. पृथ्वीचा एक तृतीयांश बाधित, समुद्राचा एक तृतीयांश नष्ट, आकाशाचा एक तृतीयांश अंधारतो, मानवतेचा एक तृतीयांश मारला जातो. हे काही अराजक नाही, हे देवाचं नियोजन आहे. पूर्ण न्याय येण्याआधी लोकांना संधी देण्यासाठी. हे एक तृतीयांशाच्या शिक्षा म्हणजे गोंधळ नाहीत, त्या परमेश्वराच्या न्यायालयातील नियोजित दयाळूपणाच्या कृती आहेत. जणू देव म्हणतो, मी सगळं नष्ट करू शकलो असतो, पण त्याऐवजी मी तुला शुद्ध करू इच्छितो. पण तरीही प्रकटीकरण 9:20 म्हणते की त्यांनी तरीही मन फिरवले नाही. कारण खरं सांगायचं तर बहुतेक लोकांना शुद्धीकरण नको असतं, त्यांना फक्त सुटका हवी असते. पण जो एक तृतीयांश उरतो ते फक्त अग्नीला स्वीकारत नाहीत, ते त्या अग्नीतून जातात. एक तृतीयांशचं पॅटर्न वारंवार का दिसते माहिती आहे का? पृथ्वीवर एक तृतीयांश शुद्ध केला जातोय आणि अजूनही दोन तृतीयांश निष्ठेने उभे आहे, हरवलेले नाही, हललेले नाही, डगमगलेले नाही, देवाच्या वेळेची वाट पाहत आहेत. आणि जेव्हा हे सगळं पूर्ण होईल, देव सगळं परत एकत्र करेल. तीन तृतीयांश पूर्णता, स्वर्ग आणि पृथ्वी पुन्हा एकत्र येतील. उरलेले लोक बंडखोरीची जागा घेतील. काहीच हरवलेलं नाही, काहीच भ्रष्ट झालेलं नाही आणि देवाचं राज्य पुन्हा पूर्ण होईल. तर प्रकटीकरणातल्या परीक्षा असो की आजच्या जीवनातल्या परीक्षा असो, ह्या सर्व परीक्षा, अग्निपरीक्षा हे शुद्धीकरण आहे जे आपल्याला रोज तयार करत आहे. प्रियजन हो, तुम्हाला हलवून टाकण्यासाठी देवाने बोलावलेलं नाही. तुम्हाला दुखी करण्यासाठी, तुम्हाला संकटात पाडून तुमचा नाश करण्यासाठी देवाने तुमची निवड केली नाही. देवाने तुम्हाला अग्नीतून तगून राहण्यासाठी बोलावलं आहे. कारण जे येणार आहे ते फक्त शुद्ध हातांनी वाहून नेले जाईल. फक्त शुद्ध केलेले पवित्र लोक तिथे उभा राहतील. अग्नी हा देवाचा राग नाही, तो तुम्हाला सिंहासनासाठी तयार करत आहे. जी आसने स्वर्गात रिकामी झाली आहेत ती चुकून तशीच सोडलेली नाही आहेत, ती नष्ट करण्यात आलेली नाही आहेत.
तर ती तशीच ठेवलेली आहे. ते त्या लोकांसाठी राखून ठेवलेली आहे जे अग्नीत देखील देवाची स्तुती करतात आणि संकटांच्या वेळी देवाला दोष देत नाहीत. हो, काही जणांना आज दुःख जाणवतोय, काहींना ही शुद्धता खोलवर जखमा करत आहे, काही जण वेगवेगळेपणात एकटे पडले आहेत. पण मी आज तुम्हाला सांगतो, पळून जाऊ नका, देवाला दोष देऊ नका, कारण ही तुमची तयारी आहे. ही तुम्हाला नष्ट करण्यासाठी नाही. तुम्हाला नष्ट केलं जात नाही आहे, तुम्हाला वेगळं ओळखलं जात आहे. तुम्हाला सिंहासनासाठी परफॉर्मन्स करावा लागणार नाही, फक्त देवासमोर समर्पित राहा. कारण देव जे उभारतोय ते हलवता येणार नाही आणि देव जे लोक उभा करतोय ते शत्रूच्या खोट्यांनी विकले जाणार नाहीत. जे आध्यात्मिक पदाबद्दल नाही, हे आध्यात्मिक तयारीबद्दल आहे. ते लोक जे सगळं कोसळत असताना सुद्धा ढळत नाहीत, कारण त्यांनी आधीच स्वतःला मरण पावलेलं आहे. स्वर्गातून कोसळलेला एक तृतीयांश आधीच न्यायाला सामोरे गेला आहे. उरलेला एक तृतीयांश आता शुद्ध केला जात आहे. आणि आता ही आपली वेळ आहे निर्णय घेण्याची. आपण कोणत्या भागात असणार आहोत? शुद्धीकरणाचा अग्नी त्याचं काम करू द्या, देवाचं वचन खोलवर भेटू दे, कारण उरलेले लोक प्रभूसोबत राज्य करतील. आणि म्हणून प्रभूच्या वचनात राहा, त्याच्या उपस्थितीमध्ये राहा, वचनामध्ये मुळावलेले राहा, त्याला धरून राहा.